सांगायचं झालंय की जे ही मेंढरं वगैरे पाळतायत तो ज्याचा त्याचा वैयक्तिक मत आहे, सांगितलंच आहे की जो ह्याच्यावर जास्त खर्च करेल, म्हणजे जे काही त्याच्यावर खर्च असेल तो जास्त पैशात विकणार आहे आणि जो ह्याच्यावरती कमी खर्च करेल तो कमी पैशात विकणार आहे. त्यामुळे प्रत्येकाचा पर्सनल आहे की कितीने विकायचं आहे, कितीने खरेदी करायचं आहे, ते सर्व स्वतःचं मत आहे. असं कोणाला बांधिलकी नाही आहे. त्यामुळे हे कसं विकाल वगैरे ते स्वतःचं स्वतः ठरवायचं आणि घ्यायचं कसं ते पण स्वतः ठरवायचं आहे. तर एका दादाने कमेंट केलेली होती की नारी सुवर्णाचा 20 ते 25 हजार रुपये रेट आहे, आताचा असं आहे तर भविष्याचं कसं आहे? तर भविष्याचं नाही सांगत, तर आताचंच सांगते. तर ही जी नारी सुवर्ण मेंढ्या आहेत, आहेत महाग, नाही अशा नाही आहेत, पण जी जाहिरात वगैरे करतात त्यांच्याकडे ही महाग आहे. असं प्रत्येक जे साधे सिंपलपणे सांभाळतात त्यांच्याकडे महाग नाही आहे, तर 10 ते 15 हजारापर्यंत सुद्धा भेटतात. आता ही जी आम्ही नारी सुवर्ण सांभाळलेली आहे ती सांभाळायचं कारण तर मी प्रत्येक वेळेला तुम्हाला सांगतच असते की आमच्या वातावरणानुसार आमच्याकडे जी जगत आहेत त्याच्यासाठीच आम्ही ह्यांना आणलेली आहे, कारण की हीच आमच्याकडे ब्रीड आहे ती जगते, दुसरी साधे आपल्या जगत नाहीत. आणि एक फायदा बोलला तर जसं मेंढपालांकडं मेंढ्या आहेत त्या मेंढ्या एकच पिल्लू देतात, क्वचित एखादीने दोन दिलं तर. पण ह्यांचं तसं नाही आहे, ह्यांचं दोन पिल्लं देणं हे त्यांचं म्हणजे त्यांच्यात तेवढी क्षमता आहे की दोन पिल्लं ती देतात. आणि समजा जर चांगला म्हणजे त्यांना जसं चांगली त्यांची हे केलं, देखभाल वगैरे केलेली, त्यांना खाणं वगैरे सर्व व्यवस्थित असलं तर 3 पर्यंत पण जातो आणि 4 पर्यंत पण पिल्लांचा रेकॉर्ड जातो. तर आम्हाला 4 पिल्लांची तर असं काही गरज नाही आहे, फक्त 2 झाली तरी भरपूर आहे. कारण की कसं आहे की समजा मेंढीवर आणि त्या पिल्लाला जे देखभाल करताना जे काही खर्च होईल ते एका पिल्लाचा खर्च आपल्याला भेटेल आणि एका पिल्लाचा समज खर्च झाला, असं हिशोबानं ठीक आहे म्हणलेलं की 2 पिल्लं झाली तरी भरपूर आहेत. आणि रानातल्या चाऱ्यावर आमच्याकडे 3 पण पिल्लं झालेली आहेत. पण आता समजा बंदिस्त वगैरे केलेलं आहे, बंदिस्त केल्याच्या नंतर त्यांना चांगलं वगैरे असा मक्याचा वगैरे आता मुरघास वगैरे आम्ही चालू केलेला आहे, त्यामुळे रिझल्ट काय येईल तो मी तुम्हाला दाखवत राहीन. आणि ही मी जे व्हिडिओ वगैरे करते ते हे व्हिडिओ करायचे कारण की आमच्या इकडे सर्वांकडं शेळ्या वगैरेच होत्या आणि शेळ्या वगैरे सांभाळताना जे काही प्रॉब्लेम यायला लागले रानातल्या जनावरांचं आणि काही वातावरणानुसार झालं बदल, त्याच्यामुळे इथली जी शेळ्या वगैरे पालन करायची ते विकून वगैरे सर्व मुंबईला गेलेत आणि मुंबईला जाऊन जॉब वगैरे करू लागलेत. मग इकडे आता शेळीपालन सहसा कमी झालं आणि जी काही आता थोडीफार होती ती पण खूप कंटाळलेली आहेत. त्यामुळे आमच्याकडे एकदा डॉक्टर आलेले होते लसीकरणाला, त्यावेळेला त्यांनी जेव्हा हे सर्व ब्रीड वगैरे बघितलं, हे ब्रीडबद्दल सगळी माहिती घेतली, त्याच्यानंतर त्यांना म्हणजे माहीत पडलं की ही आपल्यासारख्या ह्या इकडच्या वातावरणात राहू शकते. मग त्यांनी आम्हाला सांगितलं की ही तुम्ही आता फर्स्ट टाइम आणलंय, तुम्हाला आता थोडं थोडं समजायला लागलेलं आहे ह्यातलं, आणि ही ब्रीड आपल्या इकडच्या थंड वातावरणात आणि काही प्रॉब्लेम येत नाही, यांचे पिल्ले वगैरे 2 झाली तरी फायदा आहे. ह्यासाठी तुम्ही आता तुमच्यापर्यंत जी मर्यादित आहे ते तुम्ही सगळ्यांना माहिती करून द्या. आता माहिती करून द्यायचं म्हणजे आता कसं करायचं, त्यांनी सांगितलं की व्हिडिओ वगैरे करा, व्हिडिओद्वारे माहिती तुम्ही सांगत जा, जी काही तुम्हाला म्हणजे अनुभव येतील त्या अनुभवातनं शेअर करत जा. तर ह्याच्यासाठी आम्ही हे व्हिडिओ वगैरे केलेले. आणि असं आहे की ही जी महाग आता आहे, पण कसं आहे की प्रत्येक ठिकाणी महाग नसतं, ते तुम्हाला सांगतच आहे. आता आमच्याकडे जेव्हा ह्या मेंढ्या वगैरे होत्या, फिमेल होत्या, त्यावेळेला आम्ही कमी पैशात म्हणजे 8 ते 10 हजारापर्यंतच विकलेले आहेत. आमच्याकडे काय ज्या मेंढ्या विकल्या गेल्या त्यांना गळूल होतं मानेला, आणि त्या गळूलवाल्या मेंढ्या तर 8 ते 10 हजारातच आम्ही विकलेल्या. पण त्यावेळेला आम्हाला बंदिस्त करायचं होतं आणि चारा नियोजन थोडंसं चुकत होतं, त्यामुळे एवढ्या सर्व मेंढ्यांचं नियोजन होत नव्हतं चाऱ्यामध्ये, म्हणून आम्ही त्या अर्ध्या सेल केलेल्या. आणि आता तर मी मेंढ्या सेल करणं बंद केलेलं आहे, कारण की आम्हालाच कमी पडतायत. आता चाऱ्याचं नियोजन वगैरे ओके आहे, म्हणून आम्हीच मेंढ्या वाढवतोय, म्हणून मेंढ्या वगैरे विकत नाही. आणि जे मेल वगैरे आहे त्यांचा विकायचा वगैरे माझा काही जास्त प्रश्न येत नाही. आमच्याकडे जर समजा काही प्रोग्राम म्हणजे मे महिन्याकडे सहसा जास्त कटिंग केलं जातं, मग त्याच्यातच आपला एखादा कटिंग केलं तरी त्याचं कटिंग केल्याच्या नंतर 600 रुपये किलोनी जरी दिलं तरी आम्हाला परवडतंय, म्हणून आम्ही मग कटिंगद्वारेच हे करतो. तसंच प्रत्येकाने आता समजा तुम्ही 20-25 हजाराला घेतलात, प्रत्येकजण पैसेवाला नसतो, तर काही आमच्यासारखा मध्यमवर्गीय असतो ज्याच्याकडे प्रत्येक वेळेला पैशाचा असं म्हणजे नसतो एवढा नियोजन होत, मग तो कुठेतरी ऍडजस्ट करतो आणि ऍडजस्ट केल्याच्या नंतर ठीक आहे आणतो विकत, तडजोड करून विकत आणलेल्याला नंतर मग त्याला विकता आला पाहिजे. भविष्यात समजा तुम्हाला विकता नाही आलं, काही प्रॉब्लेम आले तर मग तुम्ही त्यांचं काय करणार आहात? मग यासाठी समजा 25,000 तुमच्याकडून कोणी नेलंच नाही तर तुम्हाला स्वतः कटिंग करता आलं पाहिजे. मग हे तर मी तुम्हाला प्रत्येक वेळेला सांगतच असते की कटिंग करता आलं पाहिजे. आता आमच्याकडे ऑप्शन वाईज बोललं तर समजा हा विकलं नाही गेलं तर आम्ही स्वतः कटिंग करून त्याचं मटण विकू शकतो. तसंच प्रत्येकाने हा जेव्हा व्यवसाय करतो, एवढा जेव्हा महागाची वस्तू आणतो, आपले म्हणजे पैसे वाया कुठं गेले नाही पाहिजेत अशा विचारानंच आणले पाहिजेत. समजा विकलं नाही तर मी कटिंग तरी करू शकतो. तर ह्या मेंढ्यांचं आता बघायला गेलं की जे आता रेट वगैरे आहे, तसं आता बघा दुधाचे जे रेट असतात त्याचा आता म्हणजे एक युनियन असते त्यांची की दुधाचे हे हे रेट ठरलेच पाहिजेत. तसं ह्या मेंढ्यांची काही युनियन वगैरे नाही आहे. आता माडग्याल जी मेंढ्या आहेत ते रजिस्टर जात आहे, त्यामुळे तिथं आहे की माडग्याल एवढ्या एवढ्या किमतीचे आहे, म्हणजे ती महाग आहे. तसं ह्यांचं ह्या नारी सुवर्णाचं अशी काही युनियन नाही आहे की कोणाला असं हे नाही आहे की ह्याच रेटमध्ये विकलं पाहिजे, ज्याचा त्याचा पर्सनल आहे.
मग कोणाला महाग विकायचं आहे आणि हाताच्या बोलला तर काहींच्याकडे ज्यांच्याकडे आहे ती महाग विकतात, पण तसं माझ्याकडे नाही आहे. माझ्याकडे स्वतःचं मत आहे की हे जे आहेत मेंढ्या शेवटीला कटिंग मार्केटलाच जाणार आहे, म्हणून मी ह्यांना कटिंग मार्केटचाच रेट लावते. तर तसं बघायला गेला तर जे मार्केटचा रेट आहे तो आता आपल्या ज्या साध्या मेंढ्या आहेत त्या आमच्याकडे आमच्या भागाकडे विकायला वगैरे येतात. म्हणजे जेव्हा मार्केटला वगैरे येतात तेव्हा आमच्याकडे 3 महिने, 3 महिने म्हणजे मार्च, एप्रिल, मे ह्या महिन्यात पाहिजे एवढे, म्हणजे आम्ही स्वतःच आणतो आणि कटिंग वगैरे करतो. त्यामुळे आम्हाला असं कटिंगचा वगैरे काही प्रश्न येत नाही आणि जो कटिंगचा रेट आहे तोच लावते मी. त्यामुळे जास्तच आता समजा तेव्हा मी रानात वगैरे सारत होती तेव्हा मी 10 पर्यंत विकत होती, कारण की परवडत होतं, 1 रुपयाचा खर्च नव्हता. आता बंदिस्त केलेला आहे त्यामुळे गवतावर वगैरे खर्च येतो, म्हणून तरी पण त्याच्या पुढे जास्त होणार नाही. 10 ते 15 पर्यंत समजा 15च्या पुढे रेंजमध्ये जाईल असं मी तर स्वतः नाही करत आहे, कारण की मी तेवढ्यापर्यंतच ठरवलेलं आहे की आपल्याला फक्त मार्केटनुसारच भाव आला पाहिजे, कटिंग मार्केटनुसारच भाव आला पाहिजे. त्यामुळे समजा माझ्याकडून जर 15,000 नाही नेलं तरी मला अजिबात टेन्शन नाही, कारण की कसं आहे की ह्याच्यासाठी 2 नियोजन ठेवलेले आहेत. नाही विकलं गेलं तरी कटिंग मार्केट जो आपला आहे तो आहेच आहे, कारण की आपण स्वतः कटिंग करतो, बाहेर नाही आणतोय, त्याच्यात आपला एखादा जाईल. मग 15,000 जरी मला आले तरी माझं सर्व व्यवस्थित आहे. म्हणून त्या ह्या ज्या नारी सुवर्ण मेंढ्या आहेत त्या सांभाळायला वगैरे मला असं काही प्रॉब्लेम येत नाही की असं मी जास्त त्यांना खुराकावरच ठेवते आणि मी ते पैसा दुसरीकडे वसूल करणार, तर असं काही नाही आहे. सर्व गवतावरचं नियोजन आहे, पण आता बंदिस्त केल्यामुळे थोडंसं गवतावर जे काही खर्च होतोय ते माझं जरी मी 15 पर्यंत विकलं तरी मला परवडतंय. आणि तसंच हे प्रत्येकाने समजा नारी सुवर्ण घेतला, त्याचं वैयक्तिक मत आहे की कितीने विकायचं आहे, कसं विकायचं आहे ते त्याचं त्याने ठरवायचं आहे. फक्त मी माझं मनानुसारच मी माझ्या पद्धतीने 10 ते 15 मध्ये विकते. आणि तसं मी आपली एक तुम्हाला आयडिया सांगते की एका दादानी कमेंट केलेली ना की 20 ते 25 हजारापर्यंत विकलं जातं, मग भविष्यात काय? भविष्याचं तर मी सांगत नाहीये, पण आताचं सांगते की तुम्हालाही करता येईल. मी एक आपली आयडिया सांगते, पण मीही करू शकते, पण मला त्या ह्याच्यात पडायचं नाही. माझं जे कटिंगचं रेट आहे ते माझं बरं आहे, माझा चाललेलं आहे 2 पिल्लं आणि कटिंगच्या रेटनुसार मला परवडतंय. पण समजा एखाद्याला 20 ते 25 हजार ते 30 हजारापर्यंत घ्यायचंच असेल ह्यांची प्राईस, तर त्यांना मग मात्र चांगला खुराक वगैरे, बाहेरचं दूध वगैरे, त्यांचे लहान जेव्हा कोकरं असतं तेव्हा त्यांना बाहेरचं दूध वगैरे बिना पाण्याचं दूध द्यावं लागेल. आणि खुराक आहे, बाकी काही मेडिसिन्स असतात, काही पावडरी असतात, त्यांची क्वालिटी वगैरे तब्येत वगैरे व्यवस्थित असण्यासाठी. आणि ती क्वालिटी वगैरे बनल्याच्या नंतर तुम्हाला काही व्हिडिओ बनवतात, जी गुरांची मेंढरांची वगैरे व्हिडिओ बनवतात ते यूट्यूबवर असतात, त्या यूट्यूबरांना बोलवून जाहिरात करावी लागेल. कारण की मी फक्त महाराष्ट्रापुरतीच मी मराठीत व्हिडिओ बनवते, त्यामुळे माझे सगळेच असे बघतात व्हिडिओ वगैरे तर असं नाही आहे. तर ज्यांना फक्त म्हणजे गरज आहे, समजा महाराष्ट्रापुरतीच मराठी आहे, मग वेगवेगळ्या भाषेतले, इंग्लिश असू दे, हिंदी असू दे, मराठी असू दे, अनेक वेगळी वेगळी भाषा आहे. मग त्याच्यातले यूट्यूबर तुम्हाला बोलवून तेवढी जाहिरात करायला लागेल. आणि सगळेच यूट्यूबर फ्रीमध्ये करतील असं नाही, काही यूट्यूबर फ्रीमध्ये करतील, काही पैसे घेतील, ते पैसेही तुम्हाला द्यायला लागतील. म्हणजे हा जो तुमचा खर्च होतोय तो खर्च नंतर तुम्ही जेव्हा भाग विकाल त्यावेळेला तुम्हाला येणार, कारण की तुम्ही मग भारताच्या कानाकोपऱ्यात ओळखलं जाणार. प्रत्येक यूट्यूबरचे नाही नाही बोलला ते जेवढे सबस्क्रायबर असतील तेवढे तुम्हाला ओळखणार, तेवढ्याची ओळख होणार आणि तेवढी तुम्हाला कॉन्टॅक्टमध्ये पण होणार येणार की ज्यांना गरज असेल ती तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील. मग अशाने काय होतंय, प्रत्येक भाषेमध्ये तुमची जाहिरात होणार आणि त्याच्यानंतर मग तुम्ही प्रत्येक म्हणजे कोपऱ्यात कानाकोपऱ्यात वगैरे तुमची ॲडव्हर्टाईज झाली, त्याच्यानंतर तुम्ही त्या रेटमध्ये विकू शकता, कारण की स्वतःहून तुम्हाला कॉल येतील. 20 ते 25 म्हणा 30 हजारापर्यंत सुद्धा तुमची मेंढरं वगैरे जे आहेत ते जातील. आता ही जी आमची मेंढी आहे ती प्रेग्नेंट मेंढी आहे. आता बाजारानुसार जर हिचा प्राइस बघायला गेले तर 20 ते 25 हजार रुपये अगदी आरामात येणार, कारण की ही प्रेग्नेंट आहे. आणि हा जो आमचा बंड्या आहे, हा बंड्या आमचा मस्त 20,000 25,000 पर्यंत पुढं मोठा झाल्यावर जाणार आहे, कारण की तो आताच त्या बॉडी त्याची वगैरे जी आहे, त्याचं जे रुबाब आहे ते वेगळंच आहे, त्यामुळे त्याचा पण आम्हाला टेन्शन नाही. पण आम्हाला अगदी साध्या सिंपलपणे आमचा हा जो मेंढीपालन आहे तो साध्या सिंपलपणे चाललेला आहे, कारण की आम्हाला असं त्या वेगळ्या ह्याच्यात जायचंच नाही की महाग वगैरे विकणं, महागचे ॲडव्हर्टाईज करणं, असं सर्व काहीच नाही. तर आमचं जे मार्केट आमचा हा छोटासा आहे, 15,000पर्यंत पकडा तर तो आम्हाला परवडतोय, म्हणून आम्ही जास्त अशी मगजमारी करत नाहीये. आणि ही मराठीत जी मी जाहिरात वगैरे करते, हे व्हिडिओ वगैरे बनवते, ते व्हिडिओ ह्यासाठी बनवते की ज्यांना ह्या मेंढ्यांबद्दल माहिती नसेल त्यांनी माहिती व्हावी. थोडंसं जे काही अडचण येत असेल तर त्या अडचणीवर काहीतरी माझ्याकडे जर उपाय असेल तर तो उपाय दुसऱ्यांना माहीत पडावा, ह्यासाठीच मी हे सर्व व्हिडिओ वगैरे करते. आणि आम्हाला हे ज्या मेंढ्या आहेत ह्या नारी सुवर्ण आहेत म्हणून ह्या महाग द्यायच्या तर असं काही नाही आहे. ह्यांची प्राईज आम्ही जी ठरवले तीच प्राईज ठरवणार आणि ह्यांना मार्केटचा रेट आहे तोच विकणार आहे. फक्त एवढाच फायदा आम्ही ह्याच्यातनं करतोय की जी 2 पिल्लं होत आहेत त्यातला एक पिल्लू खर्च झाला म्हणून समजायचा, काही यांच्यावर होईल ते, आणि एक पिल्लू आपला फायदा आहे. ह्यासाठी आम्ही हे परवडतंय आणि आमच्या भागाकडे हे सर्व चांगले जगतायत, त्यामुळे आम्हाला ही एक ब्रीड चांगली वाटते. आता हा जो पाखरे आहे आमचा तो थोडासा दादागिरी करतोय. हा जर मार्केटमध्ये घ्यायला गेलात नाही बियाण्यासाठी तर 20 हजारापर्यंत भेटेल, पण हा जर मी आता ठेवला अजून 2-3 महिन्यांनी नंतर मी ह्याचा म्हणजे जर कटिंग वगैरे केलं तरी मला तेवढेच पैसे येणार आहेत. म्हणून मी म्हणजे ही जी कोकरं वगैरे आहेत ह्यांचं असं काही टेन्शन वगैरे मला नाही आहे विकण्याला वगैरे. आमची मेंढरं असू दे, मेंढा असू दे, फिमेल असू दे, काही प्रॉब्लेम नाही. आणि फिमेल तर सध्याच्या परिस्थितीत आमच्याकडे आहेच नाही, मलाच गरज आहे फिमेलची, त्यामुळे विकत वगैरे नाही. पण ही जे आहे ते आपले फक्त जी आपली महाग वगैरे आहेत म्हणून ते त्यांचं पर्सनल आहे, मला त्यांच्याशी काही लेणं देणं नाही आहे. कारण की जो तो आपल्या मतावर आपल्या खर्चानुसारच सर्व हे विकत असतो. या आतापासूनच ना अगदी म्हणजे त्याची रग दाखवायला लागलाय, मस्ती करणं चाललेलं आहे. आणि थोडंसं म्हणजे हा मोठा झाल्यावर आपल्या अवकातीवर येणारच आहे, धडक देणं जे काही असं मेंढ्यांचं रूल असतं ते फॉलो करणार आहेत. पण सध्या छोटा असल्यामुळे त्याचा एन्जॉय वगैरे चाललेला आहे. आणि मी जशी बोलतच असते की जे नारी सुवर्ण मेल आहेत ते मोठे झाल्यावर रागिष्ट असतात, त्यामुळे त्यांच्यापासून थोडंसं आपल्याला कधी नाही म्हणजे ती मस्ती करायला येतात पण त्या मस्तीच्या चक्करमध्ये आपल्याला लागतो, त्यामुळे थोडंसं सावधगिरी बाळगणं ह्या व्यवसायात पण गरजेचं आहे.